तर नमस्कार तुम्हा सर्वांना. तर बघू शकता इथं माझे कपडेही धुवून झाली, पावसामध्येच कपडे धुतले. आमच्या इकडं रोज रात्रंदिवस पाऊस चालू आहे आणि गुरांना पण खाया आणणं अवघड झालेलं आहे. तर इथं माझी कालची वैरण थोडीशी होती, तर तीच गुरांना म्हटलं टाकावी. तर मला पण गडबड होती महादेवनगर मध्ये जाण्याची. तर महादेव आज शेवटचा सोमवार माझा होता, तर म्हटलं पाया पडण्यासाठी जावं उरकून पटकीने. तर इथं दिवसभर पाऊसच चालू आहे, काय पाऊस करूच दे नाही का. तर खायला वगैरे टाकलं मी गुरांना. इथं शेळीला पण टाकलं, थोडं शेड आहे आमचं, तर इथं शेळीला बांधली होती शेडमध्ये, तर तिथं खायला टाकलं शेळीला. आणि इथं बघू शकता मी साडीही घातली आणि थोडासा मेकअप केला आणि निघालीच होती मी महादेव तर देवाच्या पाया पडण्यासाठी. तर इथं महादेवाच्या पाया पडण्यासाठी आली मी. तर इथं मोबाईल धरण्यासाठी कोण नव्हतं, तर थोडीशी शूट केला. तर इथं शाळा आहे थोडी, तर तिथं बसली होती मी आणि कीर्तन वगैरे ऐकलं थोड्या वेळ. तर इथं ही माझ्या नंदा आहेत ह्या, तरी ह्यांच्यापाशी बसली होती मी. तर कीर्तन वगैरे ऐकलं मी. तर बघू शकता थोड्या वेळ कीर्तन ऐकलं आणि म्हटलं थोडासा प्रसाद वगैरे खाऊन घरी यावं. तर बघू शकता इथं घरी पावसामध्येच आली मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.